काय म्हणताय, नाशिकमध्ये धाडी वगैरे पडल्या जोरात?
हो या. आज धाडसत्र झालं दिवसभर.
पण नाशिकमध्ये धाडसत्र पडतंय, ठेकेदार, बिल्डर. नाशिकचीच निवड का केली आहे धाडसत्रासाठी, याचं जरा संशोधन पत्रकारांनी केलं पाहिजे. हे सगळे ज्यांच्यावर धाडी पडलेले आहेत त्यांचे संबंध सरकारमधल्या कोणाशी आहेत, हे कोणाचे फायनान्सर आहेत, त्यांच्याकडे कोणाची गुंतवणूक आहे, याचा शोध उच्च पातळीवरून सुरू आहे. गेल्या दीड वर्षामध्ये सरकारमध्ये जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि लुटमार झाली तो लुटमारीचा पैसा कुठे गुंतवलाय? मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये आले. नाशिकमध्ये फक्त ललित पाटील नाही, हाय प्रोफाईल पांढरपेशे हे असे ललित पाटील जे आहेत त्यांच्यावर या धाडी पडल्या आहेत आणि त्यांची नावं जाहीर करा. हे जे सगळे ठेकेदार आहेत किंवा बिल्डर्स आहेत, म्हणजे तुम्हाला त्यांचे मुख्य सूत्रधार कोण आहेत मंत्रालयातले किंवा राजकारणातले हे स्पष्ट होईल. कोट्यावधी रुपयाची माहिती समोर आलेली आहे अँटी करप्शन विभागाकडे, इन्कम टॅक्सकडे आणि अन्य तपास यंत्रणाकडे. एवढंच सध्या सांगू शकतो. मुंबई, नाशिक, पुणे आणि जळगाव आणि संभाजीनगर या प्रमुख शहरातल्या बिल्डरांकडे आणि ठेकेदारांकडे सरकारमधील मंत्री आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार यांनी बदल्या बढत्या या माध्यमातून, ठेकेदारीच्या माध्यमातून, सरकारी निधीच्या माध्यमातून कोट्या कोट्यावधी रुपयांचा निधी त्यांना मिळतोय. आमच्या लोकांना मिळत नाहीये, माहिती आहे तुम्हाला. मग तो निधी जो आहे त्याचा गैरवापर, काम न करता कमिशनबाजी, हे कोट्यावधी रुपये पुन्हा त्याच ठेकेदाराकडे गुंतवले जातात, बिल्डरांकडे गुंतवले जात आहे. त्याची संपूर्ण माहिती काही अधिकारी जे असतात ते सगळेच मिंधे नसतात, यंत्रणा काम करत असते आणि त्यांच्या फायली बनत आहेत आणि सगळी माहिती दिल्लीपर्यंत गेलेली आहे. बस. मग ते त्यांच्याकडून आता निवडणुकीसाठी पैसे घेतले जातात, त्यांना ब्लॅकमेल करून त्यांना आता ब्लॅकमेलही केलं जाईल. आणि व्यवहार हा असाच असतो राजकारणामध्ये सध्या. ठीक आहे, पाहू.
जालन्यात पण त्या रेड झाल्या.